तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आहे एका कुंभाराची. कुंभार माती कालवतो आणि तो चिलीम बनवायला घेतो. त्याची बायको येते, ती त्याला म्हणते की काय बनवतात? तर तो सांगतो की मी चिलीम बनवतोय. तर ती काय म्हणते की तुम्ही चिलीम बनवण्यापेक्षा आता उन्हाळा आलाय, तुम्ही माठ का नाही बनवत आहे? तो म्हणला हे पण बरोबर आहे, मग आता आपण माठ बनवूया. मग त्यांनी त्या मातीपासून माठ बनवायला सुरुवात केली. मग माठ बनवत असताना ती माती काय म्हणाली कुंभाराला की तुम अब क्या बना रहे हो? मग तो म्हणतो की आता माझा विचार बदललेला आहे, मी आता चिलीम नाही बनवत आहे तुझ्यापासून, मी आता माठ बनवणार आहे. मग मातीने त्याला जे उत्तर दिलं ते फार अर्थपूर्ण उत्तर आहे. ती म्हणाली की बरं झालं तुझा विचार बदलला आणि माझं आयुष्यच बदललं. जर तू तुझा विचार बदलला नसता तर मी चिलीम होऊन मी स्वतः जळत राहिले असते आणि इतरांचं आयुष्य पण जळत राहिलं असतं. आता मी माठ बनेन आणि इतरांना पण थंड पाणी प्यायला देईन आणि माझं आयुष्य पण शीतल राहील. तर मित्रांनो, ही विचाराची ताकद आहे. विचार बदलून आपलं जसं मातीचं आयुष्य बदललं तसं आपल्या सर्वांचं आयुष्यही बदलू शकतं. विचारामध्ये फार मोठी ताकद आहे. तर कशी गोष्ट वाटली मला कळवा.